तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये.
हिरवा रे, पैसे दे मला.
अरे भैया थांब ना थोडा. तर इथे पहा आम्ही टाकलं होत्या मोहऱ्या, तर मोहऱ्या पा कशा झाल्या आता. तर त्याला पाणी देणं लावलं बरं का, कारण की पहिले जे पाणी पडेल होतं ना त्याच्यावरच होत्या. तर त्याच्या बाद आम्ही काही पाणी भरलंच नव्हतं त्याला. तर ते तुमची दाजी भरवली तिकडं पाणी. तर आताच चालू केलं तर भरणं लावलं आता. तर भरपूर दिवस झाले पाणी काही भरलं नव्हतं त्याला. तर म्हणलं चला आता एक दोन पाणी दिलं तर बरं होईन ते थोडं थोडं मोठं. पण मग आता काय झालं त्याच्यामध्ये काय भानगड झाली तुम्हाला सांगते मी. तर आता हे जे मोहरे पेरेले ना तर ह्या बी काही बरोबर निघल्या नाही. जे आपण गावामध्ये राहतं की एका अर्ध झाड तर ते एकदम मोठालं राहतं आणि मोठं होतं आणि त्याला भरपूर मोहरे बी येत्या, मग ते लय मोठं डेरा करतं. पण मग हे काय झालं, स्पेशल आणून पेरल्या होत्या आम्ही, तर भरपूर फेकल्या होत्या, तरी बी 1 किलो फेकल्या होत्या वाटतं. तर ते पॅकेट बी गंज महाग द्याल तर 100 रुपयाला का किती द्याल तर ते 100ला का 120ला असं काही आणलं होतं ना. पण मग मोहऱ्या काही मोठाल्या नव्हत्या, त्या बारीक बारीकच मोहऱ्या होत्या. पण मग काय असं वाटलं या लहान लहान आहे तर काय झालं म्हटलं तर त्या फेकल्यावर आता झाडं मोठं होत राहतं असं राहत असतं. तर या पायी ते पेरेले तर पा कशी झाली ती झाडं. तर जे आपण मोहऱ्या पेरतो ना ते एकदम मोठा मोठ्या राहत्या आणि त्याला मोहऱ्या बी भरपूर निघत्या. पण मग आता या मोहऱ्या पा कशा झाल्या, तर या असंच झालं ते पुरं असं ना बारीक बारीक दिसू राहिले पा. आता ते झाडं काही मोठाले होणार नाही बहुतेक, कारण की त्याला ना फुलं लागायला सुरुवात झाली लगी. तर आता फुलं बी लागू राहिली त्याला कुठे मोठी ते बघ. तर असे फुलं लागू राहिले त्याला आणि बारीक बारीकच झाडं आहे ते. आणि जे आपण पेरेल राहते का ते मोठं मोठाले राहते मग. पण मग हे काही मोठाले व्हायच्या मागं नाही, एकदम बारीक बारीकच झाडं आहे, काही मोठाले नाही आहे ते. तर हे काही मोठाले झाडं आहे नाही, बारीक बारीक कसे, पण मग काही निघणार बी नाही त्याला. पण मग काय ना त्याच्यामध्ये थोडी कुठे मोठी शाळू म्हणजे दोन्ही मिक्स टाकेल होते ते बरं झालं तरी, नाही तर मग काय नुसतं मोहऱ्या कधी असते ना त्याला काहीच आलं नसतं. तिकडे तर तिकडे ते उभे ना तिकडे तर मोहरच नाही त्याला. काय झालं काय माहिती, ते तर पुरं वाळूनच गेलं. मग त्याला काहीच नाही आता उरेल, म्हणजे असं बारीक बारीक होतं आणि ते पिवळं पडून गेलं त्याला. काय झालं काय माहिती, पाणी म्हणजे उगलं होतं चांगलं, पण मग त्याच्यानंतर पाणी पडा, तर पाणी पडल्याच्या नंतर असं ते पिवळं पिवळं झालं आणि खराब होऊन गेलं त्या. म्हणजे इकडं डाबा डाबा ते का इकडेच थोड्या बऱ्या आहे आता, हिरवं दिसू राहिलं ते निदान थोडंफार, पण त्याला काही निघणार नाही आता. काय पाणी भरून पण काय ना त्याच्यामध्ये थोडी शाळू टाकेल आहे कुठं मोठं होतं हे बा. तर त्याच्यामध्ये ना थोडीफार शाळू येतं, म्हणलं जाऊ दे आता येतं काही जे असं ते येईन, जाऊ दे घरापुरते बी झालं तर थोडंफार आपल्याला लोणच्याला ते लागत्यात, म्हणलं त्याला बी काम आल्या तर गंज झाल्या तेवढ्या निघन तर. पण मग शाळू येईन म्हणलं बकऱ्याला नाही तर बैलाला काम असं राहतं, तर त्याच्याकरता मग पेरेले ते आता, तर काही येणार नाही एवढी.